आहात उमेदवारांना बळ देण्यासाठी. खरं तर म्हणजे एक मंत्री आणि थेट तुमचा स- दुचाकीवरून जो काही प्रचार सुरू होता, तुम्ही स्वतः रॅलीमध्ये सहभागी झालेला आहात. आदितीजी, काय सांगाल, कशी वाटतेय ही युती तुम्हाला?
नाही, खरं तर प्रगतिशील आणि विकासात्मक असणारी ही युती आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच उमेदवारांना आज एक अतिशय उद्दंड असा प्रतिसाद मिळत आहे. आत्ता आम्ही प्रभाग क्रमांक चौदामध्ये आहोत. इथे पण आमच्या थेट नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत त्या आमच्या रुचिताताई घोरपडे, त्याचबरोबर आमच्या अ, पातकरताई असतील आणि अ, अ, शिंदे प- संभाजीजी शिंदे असतील, यांना खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि तिघांची निशाणी कमळ आहे. त्याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की जो प्रतिसाद आम्ही इथे बघितलेला आहे त्यातून सर्वात जास्ती मताधिक्य त्यांना निश्चितपणाने मिळणार आहे. आपल्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत घोरपडेताई यांचा सुद्धा जनसंपर्क खूप दांडगा आहे अम, आणि त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि आर पी I Athawale गटाची सुद्धा साथ मिळालेली आहे आणि नागरिकांचा जो प्रतिसाद या प्रभागामध्ये मिळतोय तो पाहून अ, निश्चितपणाने आम्हाला सुद्धा समाधान वाटतंय. सोळा नंबरच्या आमच्या प्रभागामध्ये अ, उर्मिलाताई शिंदे उभे आहेत आणि मारुती दादा पाटील उभे आहेत, यांचीही दोघांची निशाणी कमळ आहे. त्याच्यामुळे पाच म्हणजे चौदा मध्ये सुद्धा तिन्ही ठिकाणी कमळ आणि सोळा मध्ये सुद्धा तिन्ही ठिकाणी कमळ या निशाणीवर मतदान करायचे. आणि इतर प्रभाग आहेत त्याच्यामध्ये साधारणपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आठ उमेदवार हे निवडणुकीला सामोरं जात आहेत आणि उर्वरित ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आहेत आणि थेट नगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचं. काही दिवसांपूर्वी कालच फडणवीस साहेबांची सुद्धा जी जाहीर सभा झाली त्याला जो प्रतिसाद मिळाला तो मला वाटतंय सर्व उमेदवारांना ऊर्जा देणारा आहे आणि त्यांची जी विकासात्मक दृष्टी आहे, आदरणीय अजितदादांची जी विकासात्मक दृष्टी आहे, याच्यातून बदलापूर शहर विकसित हे निश्चितपणाने पुढच्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये होणार आहे. दोन हजार पाच मध्ये शेवटची थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक झाली होती. त्याच्यानंतर तब्बल वीस वर्षांनंतर पुन्हा एकदा थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक होत आहे. त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये माझ्या माता भगिनींचा तर प्रतिसाद आहेचच आणि विशेष म्हणजे जे बदलापूरचं नेहमी एक वैशिष्ट्य राहिलेलं आहे, इथे काही प्रभागामध्ये जिथे सर्वसाधारण जागा आहेत तिथं सुद्धा महिला उमेदवार या युतीने म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आर पी I Athawale गटाच्या आमच्या सर्वच नेते मंडळींनी उभे केलेले आहेत. इथले स्थानिक आमदार कथोरे साहेब असतील, यांचं सुद्धा बारकाईनं लक्ष आहे. आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष असतील, त्याचबरोबर आशिषजी असतील, सगळ्यांचं सुद्धा या ठिकाणी एक अतिशय जवळून लक्ष आहे. रवींद्र चव्हाण साहेबांनी सुद्धा वेळोवेळी इथं अतिशय बारकाईनं मार्गदर्शन केलेलं आहे आणि मला खात्री आहे की दोन तारखेला मतदान तर मोठ्या प्रमाणामध्ये होईलच, पण तीन तारखेला ज्या वेळेला निकाल लागेल त्यावेळेला या युतीचे सर्वाधिक उमेदवार आणि नगराध्यक्षाचे ज्या उमेदवार आहेत त्या सर्वाधिक मताधिक्याने निवडून येतील.